नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. महाराष्ट्राच्या भूमी अभिलेख विभागाने शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी निर्णय घेतला असून 1 ऑगस्ट 2025 पासून सातबारा 8 अ उतारे आणि इतर जमीन कागदपत्रे फक्त 15 रुपये शुल्कात WhatsAppवर उपलब्ध होणार आहेत. महा ई भूमी पोर्टलवर मोबाईल नोंदणी करून ही डिजिटल सेवा मिळवता येणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, पैसा वाचेल आणि फसवणुकीला आळा बसेल. 15 जुलैपासून प्रायोगिक तत्वावर सुरू होणारी ही योजना संपूर्ण राज्यामध्ये पारदर्शक आणि सुरक्षित कागदपत्र सेवा प्रदान करणार आहे. महाराष्ट्रातील शेतकरी आणि नागरिकांना आता जमिनीशी संबंधित कागदपत्रांसाठी महा ई सेवा केंद्रावर रांगा लावण्याची गरज नाही. भूमी अभिलेख विभागाने एक नवीन डिजिटल सुविधा उपलब्ध केली आहे, ज्याद्वारे सातबारा, 8 अ उतारे, फेरफार नोंदी आणि इत्यादी रेकॉर्ड, ई रेकॉर्ड थेट WhatsAppवर मिळणार आहेत. ही सेवा फक्त 15 रुपये शुल्कामध्ये उपलब्ध होणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा वाचेल, तसेच कागदपत्रांच्या गैरवापराची भीती देखील कमी होईल. या सेवेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना महाभूमी पोर्टलवर जाऊन आपला मोबाईल नंबर त्या ठिकाणी नोंदणी करायचा आहे. नोंदणीसाठी एकदाच 50 रुपये शुल्क आणि जमिनीच्या मालकीचा पुरावा द्यावा लागणार आहे. मोबाईल क्रमांक OTPद्वारे पडताळला जाईल. पूर्ण नोंदणी झाल्यानंतर सातबारा, 8 अ उतारे, फेरफार नोंदी आणि ई रेकॉर्ड डिजिटल स्वरूपात WhatsAppवर डाउनलोड करता येणार आहेत. या सेवेमुळे जमिनीच्या नोंदीत बदल झाल्यास मालकाला तात्काळ सूचना मिळेल, ज्यामुळे फसवणुकीला आळा बसणार आहे. तसेच जमिनीशी संबंधित कायदे आणि प्रक्रियेबाबत प्रश्नोत्तरे स्वरूपात मार्गदर्शन देखील मिळणार आहे. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन असल्यामुळे मध्यस्थांचा हस्तक्षेप टाळेल आणि कागदपत्रे अधिक सुरक्षित आणि विश्वसनीय असणार आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.